अंगात नाही बळ आणि चिमटा घेऊन पळ. ही पहिली म्हण आहे आपली. मराठी म्हणी हे टॉपिक आपण चालू केलं आहे आज. चला नेक्स्ट. अंगापेक्षा बोंगा जास्ती. अंगाला सुटली खाज, हाताला नाही लाज. अंगावर आल्या गोणी तर बळ धरले पाहिले पाहिजे कुठुनी. अंगावरचे लेणे जन्मभर देणे. अंथरूण पाहून पाय पसरावे. आंधळं दळतं आणि कुत्रं पीठ खातं. अंधेरी नगरी चौपट राजा. अंकित आणि सणांची निश्चिती. अक्कल खाती जमा. अक्कल नाही काडीची, नाव सहस्रबुद्धे. अक् अक्कल काडीची म्हणे बाबा माझे लग्न करा. अगं अगं म्हशी मला कुठे नेशी. अगं माझे बायले सर्व तुला वाटिले. अघटित वार्ता आणि कोल्हे गेले तीर्था. अघळ पगड अन घाल गोंधळ. अठरा विश्व दारिद्र्य त्याला छत्तीस कोटी उपाय. अठरा विश्व दारिद्र्य त्याला छत्तीस कोटी उपाय. कडकन काम पुरत नाही, थंडानं काम सरत नाही. नेक्स्ट आहे कडेनं सोंडी थंडीनी आशा करवा. कपाळले मोठा कुंकू आणि सडा कसा टाकू. करंटाले बोल फार, चिकन माटीले वल फार. नेक्स्ट आहे करण येस त्याले रडण येस. जो करते तो रडते, असे सारखं ते. कर्तुक गांडी जीभ बांडी. करणी कसाबनी बोलणी मनभावनी. कळेना वडे गधडं वाडे. कांदा कापले बोकड माराना मंत्र कसाले. काठोक दी पर परळ गिधा. काम दिसेना खाबाले मिळेना. काय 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 कये पाय पोरी जयात आपोआप. काशी गये ते कोणी सांगस, मांजर मारी ते कोण सांगस. काळ पाणी भ्यावडे भ्यावाडे, धवळ पाणी वाहवाडे. हे संस्कृतमधले आहे, त्याच्यामुळे तुम्हाला थोडं वाचायला जाईल, पण असे येतात, त्याच्यामुळे नक्की तुम्ही लक्षात ठेवा. काळ पाणी भ्यावाडे, धवळ पाणी वाहवाडे. कुंकू मिळस पण माटी मिळत नाही. कुणबीले बुध थोडी, बैल इकी धिंदी झोडी.
कुत्र्याले गती गती आणि माणूसले प्रगती सहन होत नाही. कुत्राना शेपवड पडा पाय, कुत्रा करीना व्हाय व्हाय. नेक्स्ट आहे कोंडाना भांडा करई, तीच संसार वढई. कोणी घाली सरी ते आपुन घालू नाही नाही दोरी. कोपरा इतका हात घाला तरी कोयडाच निघस. नेक्स्ट आहे कोयडी कोयडी टेक मना धो धोतरकडे देख. खंडीभर सासवा कितलं कुथवा. खरं बोले तो एकदाच जिये, खोटं बोले तो चारदा मरे चारदा जिये. मरे जिये म्हणजे खोटं बोले तो एकदाच जिये आणि खोटं बो खरं बोले तो एकदाच जिये आणि खोटं बोले तो चारदा जिये. खराले खराले वना खेव, लांडी लबाडींना देव. खराले वना खेव, लांडी लबाडींना देव. खान तशी माटी, माय तशी बेटी. खाई धिंद अन फेकी धिंद. नेक्स्ट आहे पदरी पडले आणि पवित्र झाले, पडसाला पाणी तीनच. हे तुम्ही म्हणजे वाचले असतील, पण ते सगळे नवीन आहे, त्याच्यामुळे ते नक्की वाचा आणि नक्की लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. पाण्यात राहून माशाशी वैर करू नये. पालथ्या घड्यावर पाणी. पाचामुखी परमेश्वर. पाचही बोटे सारखी नसतात. जावे त्याच्या वंशा ते वाकडे. पी हळद नि हो गोरी. पुढच्यास ठेस मागचा शहाणा. पेरावे तसे उगवते. प्रयत्नांती परमेश्वर. प्रयत्नवे वाळूचे कण रगडिता तेलही घडे. बोले तैसा चाले, त्यासी वंदावी पाऊले. बडा घर पोकळ वासा. बळी तो कान पिळी. नेक्स्ट आहे बाप दाखवत नाही तर श्राद्ध कर. नेक्स्ट आहे बाबा गेला आणि दरम्याही गेल्या दशम्याही गेल्या. बाळाचे पाय पाळण्यात दिसतात. तर बाळाचे पाय कसे दिसतात? पाळण्यात दिसतात. बुडत्याचे पाय खोलात. नेक्स्ट आहे बुडत्याला काडीचा आधार. नेक्स्ट आहे बोलाचीच कढी आणि बोलाचाच भात. नेक्स्ट आहे गरजेल तो पडेल काय. भीक नको पण कुत्रा आवर. भुकेला कोंडा निजेला धोंडा. भुकेला कोंडा निजेला धोंडा. मरावे परी कीर्तिरूपे उरावे.
नेक्स्ट आहे शरीराच्या अवयवावर असलेल्या म्हणी. चला तर, एका हाताने टाळी वाजत नसते. दोन अंथरूण पाहून पाय पसरावे. तीन नाकापेक्षा मोती जड. चार आहे काखेत कळस गावाला वळस गावाला वळसा. हाताचे पाचही बोटं सारखे नसतात. सहा आधी पोटोबा मग विठोबा. आपलेच दात आपलेच ओठ. उचलली जीभ लावली टाळायला. उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग. गोगलगाय आणि पोटात पाय. असंगाशी संग आणि प्राणाशी गाठ. अंगाली सुटली खाज हाताला नाही लाज. आंधळा मागतो एक डोळा देव देतो दोन डोळे. नेक्स्ट आहे चौदा नंबर, आपण हसे लोळायला शेंबूड आपल्या नाकाला. पंधरा आहे आपला हात जगन्नाथ. नेक्स्ट आहे राहायला घर नाही म्हणे लग्न कर. सासू क्लबमध्ये सून पबमध्ये. नेक्स्ट आहे तीन नंबर, वंशाला हवा दिवा ती म्हणते इश्श तिकडे जावा. नेक्स्ट आहे खिशात नाही डोनेशन घ्यायला चालला ॲडमिशन. मुलं करतात चॅनल सर्फ आईबाप करतात होमवर्क. चुकली मुलं सायबर कॅफेत, चुकल्या मुली ब्युटी पार्लरमध्ये. ज्या गावचे बार त्याच गावचे हवालदार. नाजूक मानेला मोबाईलचा आधार. मनोरंजन नको रिंगटोन आवर. स्की स्क्रीनपेक्षा एस एम एस मोठा. जागा लहान फर्निचर महान. जागा लहान फर्निचर महान. उचलला मोबाईल लावला कानाला. रिकाम्या पेपरला जाहिरातीचा आधार. रिकाम्या पेपरला कशाचा आधार? तर जाहिरातीचा आधार. काटकसर करून जमवलं इकम इन्कम टॅक्समध्ये गमावलं. म्हशीने रांधलं आणि है हैल्याने खाल्लं. म्हसोबाला नव्हती बायको आणि सटवीला नव्हता नवरा. म्हसोबाला नव्हती बायको आणि सटवीला नव्हता नवरा. म्हातारीला मेल्याचं दुःख नाही पण काळ सोकावतो. त्या अक्षराने सुरुवात होणारी एकही म्हण आमच्या सॉरी.
याची देहा याची डोळा. नेक्स्ट म्हण आहे याची देहा याची डोळा. नेक्स्ट म्हण आहे याला द्या त्याला द्या मग सरकारला काम द्या. बावीस नऊ येड पेरलंय आणि उगवलंय खुडं. येथे पाहिजे जातीचे येळ्या गबाळ्यांचे काम नव्हे. येथे पाहिजे जातीचे येळ्या गबाळ्याचे काम नव्हे. ये रे माझ्या मागल्या ताक कण्या चांगल्या. रंग गोरापान आणि घरात गु घाण. रंग जाणे रंगारी, धुनक जाणे पिंजारी. चला तर हे आपल्या आता ज्या आवश्यक अशा म्हणी होत्या जे तुम्ही नक्की वाचा आणि माझ्या चॅनलला प्ली प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, जेणेकरून मला पण मोटिवेशनल मिळेल आणि मी असेच नवीन नवीन लेक्चर तुमच्यासाठी घेऊन येईल. आणि प्रत्येक प्रत्येक सिलेबसवर किंवा प्रत्येक टॉपिकवर तुमच्यासाठी लेक्चर मी घेऊन येणार आहे, त्याच्यामुळे प्लीज सबस्क्राईब करा. चला तर भेटूया नेक्स्ट लेक्चर.